हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त जामखेड शहर shivsena आणि तालुका युवा सेनेच्या वतीने तालुक्यातील साकत येथील गोशाळेत हिरव्या चाऱ्याचं वाटप तसेच निवासी मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना फळे आणि शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय. महाराष्ट्रातील दुष्काळ जरी गंभीर असला तरी shivsena जनतेबरोबर खंबीरच आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर आजही अनेक समाजोपयोगी काम ते करत आहेत. यातच आज देशी गायींना हिरवा चारा वाटप आणि मूकबधीर शाळेतील मुलांना फळे आणि शालेय साहित्य वाटप करण्यात आलंय. नगर जिल्ह्यातील दुष्काळी तालुका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जामखेड तालुक्यातील साकत येथील अजिनाथ विश्वनाथ पुलवडे या व्यक्तीने गेल्या 5 वर्षांपासून देशी गायी सांभाळण्यास सुरुवात केली आहे. कुटुंबाकडे कोणतीही जमीन शेती नसतानाही 5 वर्षांच्या काळात त्यांच्याकडे लहान मोठी 60 देशी जनावरे आहेत. केवळ देशी गायीबद्दल असलेले प्रेम त्यामुळे या गायी सांभाळण्याचा व्यवसाय ते करीत आहेत. साकत शिवारात मुकुंद नेमाणे यांच्या शेतात त्यांचा हा गायीचा मोठा गोठा असून गायीसाठी चारा आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि सांभाळ अजिनाथ आणि पत्नी शोभा हे दोघे करत असतात.
बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आम्हाला गायांना चारा भरपूर दिलाय.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त परिस्थिती असताना जामखेड येथील shivsena व युवा सेनेच्या वतीने साकत या ठिकाणी गोशाळा आहे, त्या गोशाळेच्या ठिकाणी वाड्याचं पिकअप भरून चारा आणला आणि त्या गोशाळेला देण्यात आला.
आपल्या निवासी मूकबधीर विद्यालयामध्ये मान्य श्री स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांच्या जयंतीनिमित्त जामखेड तालुक्यातील तालुका प्रमुख व युवा सेना प्रमुख यांनी या ठिकाणी आमच्या मूकबधीर मुलात येऊन त्यांच्या जयंतीनिमित्त मुलांना फळं व खाऊ वाटप केला, त्याबद्दल मी त्यांचे आमच्या सर्वांच्या वतीने, संस्थेच्या अध्यक्षाच्या, सर्व स्टाफच्या, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आभार मानतो.
दिवसभर डोंगरात जनावरे चारतात तर चारा आणि पाणी आणण्यासाठी त्यांच्याकडे घोडागाडी आहे. परंतु भीषण दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली असताना चारा आणि पाण्याचा प्रश्न बिकट झालाय. त्यामुळे जीवापाड सांभाळलेले हे गोधन जगवण्यासाठी पुलवळे जो संघर्ष करतात त्याला साथ देण्यासाठी shivsena सर्वात अगोदर धावली आहे.
बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त जामखेड शहर आणि युवा तालुका प्रमुख यांच्या वतीने शिवसेनेचं 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे ब्रीदवाक्य घेऊन दुष्काळामध्ये शेतकऱ्यांच्या भक्कमपणे शिवसेनेतून पुढे उभे राहील आणि दुष्काळ गंभीर जिथे shivsena खंबीर या वाक्याप्रमाणे आज बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त आज साकत येथील गोशाळेला आज शिवसेनेच्या वतीने चारा वाटप करण्यात आले.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त एक अनोखा असं या ठिकाणी नियोजन करण्यात आलं होतं की जी गोशाळा आहे, या गोशाळेला दुष्काळाच्या निमित्ताने आता पाण्याची पंचायत आहे, चाऱ्याची पंचायत आहे, या ठिकाणी अजिबात चारा नसून विनाकारण बॅनरबाजी असा वगैरे वगैरे खर्च करण्यापेक्षा एक जामखेड shivsena युवा या प्रकल्पातून जनावरांची एक सेवा आणि शिवसेनेचं एक कुठंतरी एक चांगलं समाजकारण या निमित्ताने या ठिकाणी एक पिकअप भरून वाड्याचं वाटप करण्यात आले. जे.
दुष्काळात गायींना हिरवा चारा वाटपामुळे सर्व shivsena युवकांचे स्वागत होतंय. यावेळी शहर प्रमुख संजय काशीद, युवासेना तालुका प्रमुख ऋषिकेश साळुंके, सावता परिषदेचे जिल्हाध्यक्ष संतोष मोहोळकर, युवासेना तालुका उपप्रमुख निलेश पवार, युवासेना शहर प्रमुख सूरज काळे, उपशहर प्रमुख गणेश काळे, जयसिंग वराट, सज्जाद पठाण, विभाग प्रमुख गणेश पवार, गणेश उगले, मंगेश वारे, अवी सुरवसे, सिद्धेश्वर डिसले, किरण ओझरडे, आकाश मुळे, सागर गुंदेचा, कोंडीराम कदम, सुग्रीव कदम, बाळासाहेब कडभने, द्वारकादास वराट, अवी वराट यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त साकत या ठिकाणी असलेल्या गोशाळेमध्ये जामखेड शिवसेनेच्या वतीने आणि युवा सेनेच्या वतीने जनावरांना दुष्काळी परिस्थितीमध्ये चारा देण्याचं कार्य या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून होत आहे. आज या ठिकाणी शिवसेनेचे शहर प्रमुख काकासाहेब काशीद असतील, सर्वांनी या दुष्काळी परिस्थितीमध्ये या गोशाळेमध्ये जनावरांना मोठ्या प्रमाणामध्ये चाऱ्याची अडचण येत आहे, तरी त्यांनी छोटासा प्रयत्न म्हणून या ठिकाणी चारा उपलब्ध करून दिला आहे. त्यांचा या ठिकाणी मी एक साकतचा ग्रामस्थ म्हणून आभार व्यक्त करतो. आणि तो shivsena ही सत्तेमध्ये आहे तर येत्या काळामध्ये लवकरच आपल्याला चारा छावण्या सुरू कराव्या लागणार आहेत, त्या दृष्टीने सुद्धा शिवसेनेने प्रयत्न करावेत अशी विनंती करतो. आणि
प्रतिनिधी नासिर पठाणसह cameraman Ashok Veer, bureau report, Jamkhed.